नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजन या माझ्या चॅनलवरती मी सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण या ठिकाणी दह्यातली सिमला मिरची अशी नवीन पद्धतीची भाजी शिकणार आहोत. ही रेसिपी तुम्हीही ट्राय करू शकता, पण आपण ही रेसिपी पाहण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमची रेसिपी आवडल्यास आमच्या रेसिपीला लाईक आणि कमेंट जरूर करा. आपण आज या ठिकाणी दह्यातली सिमला मिरची पाहणार आहोत. ही सिमला मिरची कशी पाहिजे ती चला आपण तयारीला लागूया. सुरुवातीला मी 3 अशा हिरव्या डब्बू मिरची घेतलेल्या आहेत, त्याला तुम्ही सिमला मिरची पण म्हणू शकता. नंतर त्या स्वच्छ अशा पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ह्या सिमला मिरची आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला सिमला मिरची देठ काढायची आहे आणि ह्या सिमला मिरचीचे आपल्याला आतल्या बियाही काढून टाकायच्या आहेत आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला सिमला मिरचीचे उभे चॉप करायचे आहेत. चला आपण सिमला मिरचीचे चॉप करून घेऊयात. सिमला मिरचीतल्या बिया ह्या काढून टाकायच्या आहेत, कारण बिया जर असेल तर त्या बिया पोटास काही जणांच्या पोटात दुखते, त्यासाठी सिमला मिरच्या धुतल्यानंतर आपल्याला त्या बिया आपोआप काढल्या जातात आणि नंतर ह्याचे उभे असे आपल्याला चॉप करून घ्यायचे आहेत. ह्या वेळेस मी जरा नवीन पद्धतीनं सिमला मिरची करायचं म्हटलं, कारण रोज रोज तीच पद्धत वापरली तर मुलं आवडीनं खात नाहीत. चला तर आपण ह्याच्या चॉप करून तयार आहेत. ते चॉप मी एका काचेच्या बाउलमध्ये टाकलेले आहेत. खूप छान सुटसुटीत अशी करून चॉप आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक कांदा घेऊन त्याचं सालपाट काढून त्याचंही जसं आपण सिमला मिरचीचे चॉप करून घेतलेले होते तसेच चॉप आता आपल्याला कांद्याचे करून घ्यायचे आहेत. कांद्याचे चॉप करून झाल्यानंतर आपल्याला कांदा हा पाकळीतून वेगळा करायचा आहे, जेणेकरून तो सुटसुटीत होईल. त्यानंतर आपण ज्या बाउलमध्ये सिमला मिरची कट करून टाकली होती त्यामध्ये आपल्याला कांद्याचे बारीक केलेले चॉप त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर आपण कोथिंबीर कट करून घेऊयात. ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून पाणी नितळून ही बारीक अशी केलेली आहे. आता ही कोथिंबीर आपण त्या बाउलमध्ये टाकून घेऊया.
नंतर वरतून आपल्याला मीठ टाकायचे आहे. आपल्याला त्यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. यानंतर शेंगदाणे भाजून बारीक भाजलेले आहेत आणि नंतर ते बारीक करून घ्यायचे आहेत, पण हे जास्त बारीक करायचे नाहीत, थोडेसे मोठे ठेवायचे आहेत, त्याच्यामुळे भाजीला जास्त टेस्ट येते. आपण हे थोडेसे असे मोठे ठेवलेले आहेत आणि हे सगळं आपल्याला एकत्र मिश्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे जेणेकरून हे सगळीकडे लागल. मिक्स झालेला आहे आपला. आता आपण एका छोट्या वाटीमध्ये दही टाकणार आहोत. नंतर हे दही आपल्याला व्यवस्थितपणे फेटायचे आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गिठळ्या राहणार नाहीत आणि भाजीत दही टाकल्यानंतर ते फुटणार नाही. हे दही आपल्याला बाउलमध्ये ॲड करायचं आहे आणि हे पुन्हा सर्व मिश्रण एकत्र आपल्याला हलवायचे आहे. व्यवस्थितपणे आपण हलवून घेतलेलं आहे. मसाला सगळीकडे लागला गेलेला आहे. त्यानंतर आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरीचा तडतड आवाज आला की आपल्याला त्यामध्ये जिरीही टाकायची आहे. जिरी तडतडली की आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि नंतर मी बारीक चिरलेला असं लसूण आहे, लसणाच्या पाकळ्या त्या मी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्यानंतर फोडणीसाठी कढीपत्ताही टाकलेला आहे. आता आपल्याला बाउलमधील बॅटर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला हे उलताण्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे परतायचं आहे. मसाला सगळीकडे लागला गेला पाहिजे आणि दही सगळीकडे लागलं गेलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण उलताण्याच्या साहाय्याने हे परतून घेऊया. व्यवस्थितपणे सगळीकडे आपल्याला हे बॅटर लागलं गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सिमला मिरचीची भाजी शिजण्यासाठी वरतून आपल्याला ताट ठेवायचं आहे. हे ताट ठेवल्यानंतर आपल्याला 2-2 मिनिटाला चेक करून भाजी थोडीशी हलवत राहायची आहे, जेणेकरून भाजी शिजली का नाही यासाठी आपल्याला चेक करायचे आहे.
अजून परत एकदा ताट झाकून ठेवूया, जेणेकरून वाफेत भाजी शिजेल. आपली भाजी शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा कलरही चेंज झालेला आहे आणि खूप छान असा भाजीचा खमंग वास येत आहे. आणि ही सिमला मिरची भाजल्या म्हणजे शिजल्यानंतर थोडासा कलर चेंज होतो आणि खूप छान अशी टेस्ट ह्याला आलेली आहे. धन्यवाद.